पाश्चात्य ज्ञान परंपरा किंवा अब्रामिक रिलिजन्समध्ये, जुदाइझममध्ये, इस्लाममध्ये, ख्रिश्चॅनिटीमध्ये तुम्हाला एकल व्यवस्था दिसून येते. एकेश्वरवाद, एक होली बुक, तुमचा एक पवित्र ग्रंथ असतो आणि त्या पवित्र ग्रंथाचं तुम्ही पाईक झालात की तुमचं एक दिवस कयामत येतं, ज्या दिवशी तुम्हाला जजमेंट होतं की तुम्ही कोणत्या पद्धतीने योग्य जीवन जगलायत किंवा नाही. भारतामध्ये एकेश्वरवाद नाही. भारतामध्ये एक प्रमुख होली ग्रंथ, पवित्र ग्रंथ नाही आमच्याकडे. आमच्याकडे काय आहे? आमच्याकडे अनेक मार्ग आहेत जे एकाच सत्यापर्यंत पोहोचतात. आम्ही अनेकदा विचार मांडतो, एकम सत विप्रा बहुधा वदंती, म्हणजे सत्य एक आहे. विप्र किंवा बुद्धिवंत याला वेगवेगळ्या प्रकारे सांगतात. म्हणजे एकच सत्यापर्यंत जायचे वेगवेगळे मार्ग असू शकतात. आम्ही मार्गाचं पालन करतो, आमचं डेस्टिनेशन महत्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही कुठेच फंडामेंटलिस्ट होत नाही. आम्ही इन्क्लुझिव्ह आहेत. आम्हाला प्रत्येकच मार्गाचं समर्थन आम्ही करतो जोवर तो मार्ग योग्य दिशेने जातो. पण पाश्चात्य राष्ट्रांमध्ये हे होत नाही.